मित्रांनो, आज आपण उमरदरी येथील शेतकरी गजानन भाऊ पोले यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. यांची साधारण दीड एकर हळद आहे. आता सततच्या पावसामुळे स हळदी सळीचं प्रमाण जास्त प्रमाणात झालेलं आहे. आता आपण हे हा प्लॉट, हे झाड बघू शकतात. या झाडाला बघितलं तर हे झाड पूर्ण हिरवं दिसते, पण हे झाड जर का उपटून बघितलं तर याच्या खाली आपल्याला सड दिसेल. आता बघा, हे आहे, हे जे आहे इथं सड लागलेली आहे, आपण बघू शकतात. ते सततच्या पावसामुळे आणि यांच्या शेतामुळे यांच्या शेतामध्ये हुमणी ते हुमणीचा प्रादुर्भाव होता. हुमणीनं इथं डंक मारून नंतर त्याला जखम झाली आणि ते नंतर इथं सड लागले. तर आपल्या शेतामध्ये पण सडला सड लागले असेल तर आपण मेटल एक्झेल घेऊ शकतो टाटा कंपनीचं किंवा सुदर्शन कंपनीचं. आपण ट्रिपल स्टार हे प्रति एकरी चारशे मिली सोडावे, जेणेकरून आपल्या हळद जिचा सड बरं होऊन नंतर त्याला आपण न्यूट्रिशनचा डोस द्यावा. धन्यवाद. Gaurav Jangle, Manoj fertiliser.